गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. आता कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज देशभरात आहे चौथ्या टप्प्याचं मतदान चालू झालं आहे सकाळी सात वाजल्यापासून. तर तुम्ही जिथे तुमच्या भागात जर मतदान असेल तर लवकरात लवकर जाऊन सकाळी सकाळी जाऊन मतदान करा, कारण नंतर मग गरमीत जाण्यापेक्षा सकाळी सकाळी लवकरच जाऊन आपल्या आजूबाजूच्या लोकांना सगळ्यांना घेऊन मतदान मतदान केंद्रावर जावा आणि मतदान करा मस्तपैकी. आपल्या लोकशाहीने दिलेला आपल्याला महत्त्वाचा अधिकार आहे तो. तर बघा मंडळी, मुंबईत बघा आता सडनली काय वातावरण चेंज झालं बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, काळे ढग एकदम दाटलेत आकाशात. त्या साईडला एकदम थोडंसं ऊन होतं, पण आता सगळं एकदम क्लाउडी वातावरण झालेलं आहे. पाऊस पडेल अशी काय म्हणतात त्याला, आशंकता साशंकता आहे. पडेल नाही पडेल माहीत नाही, पण ढग तर आलेले आहेत, एकदम काळे ढग आहेत एकदम. काले मेघा काले मेघा पाणी तो बरसाओ. मेट्रो आपली बघा सकाळी चालू झाली आहे. बिजली की तलवार नहीं बूंदों के बाण चलाओ, मेघा जाए घिर घिर आए घिर घिर आए. मंडळी, सकाळी सकाळी चहा प्यायला मस्त की चहा पिऊ इथे. हे झोपलेत बघा तनु गट्टू इथे. आम्ही मस्तपैकी आता चहा पितोय. तर या मंडळी, कोबीची भाजी आणि चपाती खायला नाश्ता. तर या, एकदम धुळीचं वातावरण झालंय पूर्ण. ए एकदम धूर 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 धूर, काय कळे ना.
पावसात
आला अचानक क्लायमेट चेंज.
रेती उडते बघितलं का?
हम्म वादळासारखं झालं एकदम. खाली आहे तू, खाली उतर, वरती उभं राहून शा तू खालती उतर.
रेती भाईसाब,
मग गपना गपना काय ओरडतो.
पाऊस नाही.
अरे बाप रे बाप, एकदम भयंकर वातावरण झालंय. अरे बाप रे, मेट्रो बघा, मेट्रो पण दिसेना अशी झाली बघा, काहीच दिसेना असं झालंय.
ओ ताई, उतरा खाली.
ए निशा कुठे आहे? अरे पण ती येणार कधी?
पाऊस, बाप रे बाप, बाप रे बाप, हवा बघा, मला वाटतं वादळ.
ओ बाई रेती बघ काय उडते.
सडन चेंजेस,
एल्विन बाय, एल्विन बाय.
पूर्ण एअरपोर्टला वगैरे पण काही दिसत नाही.
वादळ आणि पाऊस पडणार. कुठे आहेस रे? कुणी बी पत्र्यावर असो, तात्पुरती लगेच खाली उतरावे.
कामावर आहेस? बाहेर बघ, बाहेर बघ, पाऊस बघ.
पत्र्यावर असावे. ते तारपुत्री, अं, तारपुत्री उई, शपथ.
घरी आली?
एकदम भर दिवसा म्हणजे पावणे चार झाले.
लवकर ये बघ.
ते बघा पूर्ण, बघा
बाबा प्लास्टिक.
बघा पूर्ण प्लास्टिक वगैरे उडून येते आसपासचं बघा.
बाबा वरती काय सीन दाखवतो तुम्हाला.
अरे हा म्हणायचं ना.
अरे बाप रे, भयंकर. ओ भाई साहब,
कृपया कोण पण
काय एकदम भयंकर झाले. असं वातावरण कधीच होत नाही इकडे मुंबईत. बाप रे, धुळीचे लोट एकदम.
काय असं झालं? ओ, आम्ही लोक बोललो होतो धरती पडते तर आम्ही उड्या मारू जाय. आई वरती काय दिसते बघ. हाय वरती.
हे बघायला बघायला हे बघा, इकडे तर काहीच दिसत नाही.
हे बघा सीन बघा, इथे आमची युट्यूबर व्हिडिओ. आई शपथ.
मोबाईल पाडशील तू.
नाही नाही, हे बघ ना, ह्याच्यातून काय दिसतंय नाही, ह्याच्यातून क्वालिटी नाही दिसत बरोबर, पण आमचं दिसतंय. तो गाईज सांगायचं ना. बघा सगळीकडे प्लास्टिक बिस्टिक सगळीकडे झालंय.
आई शपथ.
इथे पण मला वाटतं की
तिकडं बघ काय आले.
बघ ना, काय दिसत नाहीये.
जिंदाना मला
हे वादळ आहे मला वाटते समोर.
वेदांत हे प्लास्टिक बघ, प्लास्टिक उडताय ती.
हम्म, वादळ उठले.
अरे रेती जाते बाहेर. आई व्हिडिओ कर आई.
पाऊस यायला लागला काय?
अहो हे सगळे ना.
काय मी समीक्षा, मी समीक्षा, मी समीक्षा. धर जरा फोन तुझा.
बाप रे, एकदम
भाई साहब प्लास्टिक आई.
हा धूर बरं कुठनं येतो एकदम असं झालं ना.
अहो ही सगळी सिमेंटची धूळ आहे.
हे काढू का? काढ हे बघ पाऊस आला.
पप्पा या ना. पप्पांना काढायला काय बोलते काय लागलं?
दे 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 शंभर रुपये.
पाऊसच्या ए वेदांत वर हो.
आई बरं रेती, हे बघ रेती.
अरे धूळ आहे सगळी, सिमेंटची धूळ आहे.
बघ ना सिमेंट. हे बघ वेदिका तुला झाडू मारावं लागणार आहे. वेदिका सगळी सिमेंटची धूळ आली पूर्ण.
इथे पुसून जा. एअरपोर्ट दिसतच नाही या.
एअरपोर्ट गायब झालं.
एअरपोर्ट काय काहीच दिसत नाही.
ही ऍक्च्युली सगळी सिमेंटची धूळ आहे, सिमेंटची.
मनीषा येऊन गेले.
बाकी काय
कशाला गेले ते? कशाला गेले?
वेदन इथं केवढी धूळ आली.
मग काय मीच घालत.
बापरे, पावसाळ्यात पण असं वातावरण होत नाही कधी.
भाई साहब, तू बघ ना, प्लास्टिक खूप पडलं ना बाहेर.
एकदा झालेलं ना, सगळे आमच्या वरचे पत्रे उडालेले.
होळीला माहितीये का आपल्या पाठच्या होळीला?
हा. ए फर्स्ट टाइम जेव्हा येणार होतं बघ, ते पाण्यात गेलं तेव्हा तेव्हा सगळे पत्रे उडाले वरचे खाली.
गेलं. हा.
नाही, पाऊस आला.
आम्ही बोलत होतो की हा आलाय म्हणजे
रोडवरच्या लाईटी लागल्या बघ तिकडे. गेली धूळ, आता चालली हळूहळू, बसत चालली परत.
पाऊस पडला तर धूळ बसेल.
हम्म, पण जापाड्या पाणी धुवून जाईल सगळी सिमेंट रेतीची धूळ आहे ही.
नका पाहिजे, मला जायचंय.
तुम्ही विजा कडकडतात ही काय?
नाही
ह्यांच्या कोकणातलं बघितलं कसं झालेलं, त्यांनी स्टेटस ठेवलेलं.
म्हणजे
वेदी हो, विजा कडकतात, विजा त्या आपल्या ह्याच्यात.
नाही नाही, विजा असूच शकत नाही सध्या.
होय, बघितलं, ऐकलं काय? पत्रे पडताय
होय, हे धूळ बघ, धूळ बघ केवढी आली बघ.
ही यार. आई शपथ.
हे आता पुन्हा.
मला वाटते पत्रे बित्रे कुठे उडत वाचतायत त्याचं.
तो बघ, तो बघ, तो बघ, ते झाड कसं झालंय.
चांदवली साईडला बघा. आणि ऍक्च्युली त्या साईडला सगळं येतं. हो, तिकडे धूळ, ते का बिल्डिंगची कामं चालू असं तिकडे आहे ना, त्यामुळे तिकडे धूळ.
हो, इकडनं तर वादळच आलंय.
हा मग.
ये टिंगडिक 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 टिंगडिक
वादळ आलं ते हे
भयानक, बाप रे बाप, धुळीचं एकदम
ते बघ, ते बघ तिकडे बघ समोर, माहिती का कसलं उडतंय ते बघ, कागद बिगद. अहो, मगाशी बघा पाहिजे की
धुळीचे लोट.
एवढे मोठे
कागद एवढा काळा.
हे बघ, समता शाळेकडनं बघ धूळ बघ, समता शाळा.
प्लास्टिक, एवढे मोठे ते बघ काय झालं. आई शपथ, ते बघ पत्रा पत्रा पडला.
अरे पत्रे पत्रे बघ,
आई शपथ, गेला आता हे सगळं नुकसान आहे.
कुठे पडला पडला? ए, कुठे पडला? ते बघा तिथे पिंक कलरचं हे बघा.
तिथं तिथं ते- अरे बघ ना, तिथे बी पडलं माहिती का? असं उडतच आलं, तिथे बी पडलं बघ या साईडला कुठे. मेट्रो आता बंद आता, मेट्रो बघ, मेट्रो किती
आमच्या शाळेच्या इथं ते बघ.
बाप रे, मेट्रो बघा याच्यात
स्पीडला जाते बघ आता.
ये टिक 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 टिक.
मी बोलले काय, शंभर टक्के हे सगळं पाऊस.
नाही आलं तर धुवून जाईल.
भयंकर बघा, पूर्ण साकीनाका मेट्रो स्टेशन बघा.
म्हणजे कधी लागला.
तिथं पत्रे उडाले का?
पत्रा पडताय काय हे सगळे बरं.
आता गारवाडा
ए, ए, ते बघ तिकडे काय झालं. हो, बघितलं का?
कुठे
काहीतरी चमकलंय तिथे, चमकलंय. आई शपथ, आई चमकलंय हा, ते बघ, ते बघ.
आपला पत्रा गेला त्या.
कुठे?
चमकतंय ते बघ.
तिथे ना ते बघ, साईबाबाच्या इथं पुढे, तिथं समोर ब्रिज वर, ब्रिज वर.
ते मेट्रोच्या नाही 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 नाही, इथं ते बघ, ते समोर.
हे आज झेंडा पण तुट
हा ब्रिजच्या समोर एक झाड आहे. आई शपथ, काहीतरी चमकलंय तिथं.
ए, यार, डोळ्यात किती ते बघा मॅडम.
ते बघ कुत्रा बघ आई, कुत्रा बघ आई, हाय कुत्रा.
अरे कुत्रा बघ.
आई शपथ, कुत्रा.
ए,
बेबो घाबरली.
भाई, तिथे माहिती का काहीतरी आग लागली.
मलाच काय
हम्म.
कसलं उडत चालले हे पत्रे, पत्रे उडणार आहे त्यातले.
पत्रे उडतायत हा भाऊ तो.
आई शपथ, झेंडा गेला, झेंडा गेला.
आई शपथ. ए ए, ए, बस बस, ओरडू नको, ओरडू नको.
ए, झाड बघा.
बाप रे, भयंकर परिस्थिती आहे,
आई शपथ.
हे ओढू नका.
भयानक परिस्थिती आहे.
हे उडेल, हे उडेल, हे बघ, हे हे झाड.
मागं डोळ्यात कचरा जातो.
बाई, हा तेच ना माझं पण
माझ्या पण डोळ्यात कचरा होता, रडायला आला.
मला
अरे परत वाढला बे दूर.
काका
धुळीचे लोट.
आपला पत्रा उडतोय.
आपला पत्र जाणार आहे.
ए
अरे बापरे,
शोभा हे उठा उठा.
माय गॉड.
हे काका तिथून उठा, उठा तिथून. ते कांडे बिंडे परत पडले.
पाऊस पण आलाय, भिजायला लागला ऍक्च्युली.
हा ना पहिल्यांदा सीन झाला
पाऊस आला पाहिजे, वारा नको.
वारं
हॅलो मम्मी, का फोन करत होता?
आपल्या आई सोबत काय हे झालेलं खेडमध्ये नेटच नव्हतं तर
घेतले सगळे, बघितलं कसं झालंय?
हा, आता जरा निथळलं.
घेतलं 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 सगळं.
जायचंय मामाकडे तरी पण आपल्याला.
अरे पण बघ ना, पत्रे पण उडाले तिकडचे.
हेलिकॉप्टरने जायचं.
हो मधी बघ, मधी एकदम ना धुळ,
हो, हे हे इकडे इकडे आपलं शाळेच्या त्या साईडला तिकडे पत्रे उडालेत काय काय.
त्यातलं
काय एवढं
तुमच्याकडे नाही आलं?
रेती बघ किती उडवली.
लोक पळत येत आहे.
बाहेर सगळे उभे आहेत.
चल तरी.
नको नको, या पावसात नाही.
मी नाही भिजणार, ह्या पावसात नाही भिजत, जुलैच्या पाऊस मध्ये भिजत.
जून जुलैच्या पावसात काय अवकाळी पाऊस.
नको, तू थांब तोपर्यंत, येऊ नको आता लगेच.
आपण जायचंय ना मम्मी मामाकडे.
आता पण लाईटी कशी आयुष्य अजून अजून चार बी नाही
ते बघ, ते बघ, ते बघ, ते हे वाकडं झालं त्यांचं.
त्या मुलांचं
अरे आई इथं बघ ते लाईट होतं ना ते बी वाकड झालं बघ, ते ते वाकड झालं.
ते वाकडं झालं.
काय होत दुसरं वाकड काय होतं काय माहित. कोणाचा पत्रा तिकडे उडाला?
आणि त्याची वीज चमकली ना आई एकदम लांब लांब.
नाही उडाले पत्रे बित्रे.
अरे स्पार्क माहिती कसं तरी स्पार्क झाला आई बाबाच्या व्हिडिओ मध्ये आला असणार बघ.
तिकडे एक उडाला.
ए, तो माणूस तर बघ बिना टी शर्ट
बापरे,
वारं सुटले, वारं.
झाड तर बघ ती टेरेस
आपल्या शाळेला काय होतं?
आपला एक. हा
मला वाटतं पाऊस ना.
ए वेदिका, हे तुमचं उंच ते तुमची शाळा आहे ना?
हा ते ते
हा हा
ब्ल्यू कलरचं पत्रा टाकलाय.
ती आमची शाळा, ब्ल्यू कलरचे पत्रे दिसत आहेत ना
ती नवीन बनवली आता, ती पुढे बनवतात ना.
ठेव म्हणी तर येऊन नको.
ए
पत्रे नको उडू दे शाळेच्या वर.
हाय तिकडे तिकडे.
एवढे असे फालतू लावले ते. बाबा, फोन ठेवा ना.
ते बघा तिथं काय झालं बघा
हॅलो
एअरपोर्ट कशी
एअरपोर्टच्या तिकडे तर बघा काय ते.
वारा सुटतो.
आता जरा कमी झालं.
तिकडे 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 तो तो माणूस बघ ना.
पहिल्यांदा एवढी थंडी आवडते ना,
हाय हॅलो फॅन्स परिवार मेले. हॅलो आलो.
संध्याकाळी चार वाजता बघा हे असं वातावरण आहे.
असं रोज यायला पाहिजे. एक अर्धा तास अर्धा तास तर असायला पाहिजे.
हो हो हो.
हे पावसामध्ये असं वातावरण.
पण याने पाऊस मला वाटतं उडाला, पाऊस नाही आला.
बॉल यायला पाहिजे मात्र.
वारं.
सात आठ बॉल आपल्याकडे आहे.
तिकडे बघा तर हे एअरपोर्टला काहीच
हम्म.
तिकडे काहीच नाही.
दिसत
मोबाईल पडेल आता मोबाईल आत.
आला पाऊस या बॉल गेला पाऊस.
गेला पाऊस, पाऊस आला वारा.
ए बेबोची मुलं बघ, बेबो आली ना तिकडनं, ती बेबो होती ना तिकडे पळाली ती.
ती पत्र्यावरून पूर्ण गेली.
बेबुजी.
तेव्हा आता जरा साफ दिसायला.
आता क्लीन झालं. धूळ बसली मला वाटते आहे ना हो?
वा, वारा नको बाबा, वाऱ्याची लय भीती वाटते.
वेदिका दीदी हे बघ पायाच्या आत बघ काय झालं आई.
हम्म, आता डोळ्यात घाण किती
मग पावसाळ्यात किती आई?
पावसाला सुरुवात झाली आहे.
आई पावसाळ्यात असं आलं तर
मुंबईचा
काय करी लोकांना? तो बघ तो झेंडा पडणार आहे.
काय पण काय पडणार,
स्टीलचा तो पडणार आहे.
वाकेन पण मोडणार नाही.
हा, तो पत्रा मग प- हे पोस्टर पडला ह्याचा.
कोणाचा?
आता झालं, आता मेट्रो मेट्रो दिसायला लागली.
मग अशी दिसत नव्हती ना. आता एअरपोर्ट पण दिसायला लागला. आता क्लीन झालं ह्या साईड तो ते ह्या साईडला पण
तिकडे झाला पाऊस पडून.
सकाळी बघितलं कसं झालं एकदम.
सकाळचं पण मी शूट केलं नाही याच्यात.
हो, सकाळी
मुंबईचा पहिला पास पडला.
अवकाळी पाऊस म्हणतात त्याला.
अवकाळी पाऊस. अरे बापरे, पत्रे बघ, पत्रे बघ कसले उडाले.
पत्रा उडाला.
गेला पत्रा उडाला.
असला पत्रा उडाला होईल ना.
कसला पत्रा उडाला खतरनाक.
मी बघितला.
मी पण बघितलं.
हे पत्र्यांचे तुकडे ठेवतात ना, ते उडतात.
आयुष्य.
हम्म. नाही, हा अख्खाच्या अख्खा पत्रा उडाला.
अक्काचा अक्का पुरा पांढरा.
हा
तो बघ इथं इथं घराच्या जरा आहे बघ ना, शाळेसारखी दिसतोय बरोबर पत्र्यावरती बघ काहीतरी उडवलं.
ती व्हाईट कलरचं घर दिसते का वर खाली, थोडस वर खाली बघ त्या झाडाच्या लाईन, त्या तिकडचा पत्रा उडाला खाली.
हा हा
शैलेश सावंत वरती जाऊन बसला वाटतं.
हाय इथं हाय.
आहे आमच्याकडे.
कुठे चला शैलेश सावंत कुठे तुम्हाला दिसतोय इथं?
ए या पोरी काय चालल्या पावसात ना?
आर्यन काय कसं
तेव्हा आता जरा वाजल बघ किती.
तो पत्रा कसला उडाला ना तिकडे ना.
प्लास्टिकचा बघायचं एवढा एवढा मोठा मोठा आहे प्लास्टिक इथे वेदिका दिदीला काय उडालं ते ते तिथं कुठेतरी जाऊन
हम्म, कसलं उडालं मगाशी.
पण पाऊस नाही ना मला वाटतं जोरात.
पडलं.
हो, ललिताचा नवरा बघा हा उभा आहे. ते बघा हे निळ्या कलर छप्पर्यंत ललिताचा नवरा आहे तो. हा हे बघा, हे निळा नाही.
कुठे?
काकी, तिकडं बघा कसं येतंय.
हा दिसला.
शैलेश सावंतच्या लाईनीला घर केलंय ना उभा बघा एकदम चॉकलेटी कलरचा पत्रा, तेव्हा तो ललिताचा नवरा आहे तो.
हा
तिथलं काम चालू आहे ना त्याचं.
हा
ललिता आंटी की बाई
तेच ललिताचा नवरा आहे तो. हा
तिकडे बघ, समोर बघ कसला पाऊस पडतोय.
मेट्रो जराशी दिसत नाही असं वाटतं की गाव आले पूर्ण ना. ते बाई हात हात बघ कसं दिसतोय हात असं.
तिकडं बघ कसं येतंय.
हवा ढग बघा कसले.
ढग बघ कसे धावतात.
तिकडचे गेले ना.
अय्यो पत्रा वेदिका दीदी तुमचा ब्ल्यू कलरचा पत्र उडाला.
आई शपथ.
गेला गेला गेला
कुठल्या शाळेचा
उडते नाही नाही उडते, गेला नाही, उडते फक्त.
हा गेला गेला उडाला तुमचा पत्रा
उडाला नाही, उडतोय.
उडते.
उडाला तर तुमच्या या साईडला असं पडला. उडाला सगळं.
गेला त्यातलं.
शाळेचं
तुमचं ते ब्लू कलरच्या ह्याच्यावरती होतं ना.
Wow, that's call <laughs> पावसाच्या जलधारा.
ये निघा.
ए भिजता कशा? ती खाली आणून गेलेली वाटत कुरकुरे.
नाही काय तुझी काय छोटी आहे.
हम्म. आपल्याकडे संपल्या
आहे शायनिंग मारा.
भारत माता की जय.
नाही का? खाली आले असेल, आपण कोण नाही ना.
ए आर्या,
आई काळा कधी पडलेलं दिसलं तुला कधी? माझ्याकडे एकदा तरी.
आपल्याकडे किती उरले आता?
आहे पंधरा तारखेला असेल.
ओ भाई, ओ भाई,
किती उरले आहेत पण?
काय माहित.
I love you. Ball सगळे पडायला पाहिजे की तू गोळा करायचं.
वाव, आता पाऊस आलाय सर ते शेवटी जोरात. आता धूळ बसेल सगळी आणि वारा पण नाहीये.
आई कपडे.
हा, काढ काढ काढ.
वारा पण कसा हे होतो.
तो झेंडा पूर्ण वाकडा झाला बघा बाबा तो.
त्याला त्याला सांगितलेलं आहे का त्याला लवकर पळवलेलं.
बाबा बॉल आता ते.
मला काय वाटतं माहितीये? त्या बघ, तो समोरचा पत्रा दिसतोय ना, ब्लू ब्लू, त्याला काय लावलंच नाही.
हा. अरे तुमच्या शाळेचा पत्र उडाला.
इथून एवढं चांगलं दिसतंय पत्रे.
किती तर दोन पत्रे उडताना बघितलं आम्ही.
काय काय
काय उडाले?
दोन पत्रे तुमच्या ब्लू कलरचा पत्रा उडाला.
आता उजेड आला, उजेड आला. कसले पत्रे उडाले?
तुमच्या शाळेचा एक पत्रा उडाला तिथे.
निळावाला, निळावाला उडाला.
हा.
थोडस
ओ बाई
वाव,
Wow, wonderful. आम्ही तर खाली जायचंय.
पिल्ल पडतायत. आई डोळ्यातून केसात गेले माझ्या.
मी पोलीस स्टेशन खाली गेलो ना, त्यांच्या अंगावर झाड असं येत होतं माहिती का?
आईला.
हे आपला झेंडा बघ शिवाजी महाराज. अरे
अरे उडाला.
अरे उडाला रे.
रे रे. आईला.
हा.
अरे नो.
भारत माता की, भारत माता की, मातरम, मातरम.
वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय.
मी आहे.
ए वेदा नको सगळं.
तेव्हा झेंडा उडाला किती.
झेंडा उडाला. मी बोलत होतो ते
हर घर में अभी एक ही नाम, एक ही नाम, जय श्री राम. हर घर में एक ही नाम, एक नहीं नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम.
मेरे भारत का बच्चा बच्चा बोले जय श्री राम, बोले.
अय्या.
ए अरे उलटा नको मारू.
ए डॅडी, त्या आकाशात आपल्या शिवाजी महाराज आणि बजरंगबली आणि राम श्रीराम आणि गणपती.
हा.
आता गणपतीचा सीझन येतो.
या मागं उडून बिडून जातो हव्यात.
पकडून जाऊ.
अवकाळी पाऊस शेवटी मुंबईतही बरसला.
तुझी मम्मी
जय भारत का बच्चा.
एवढं घाण पाणी येतंय बाई त्या मातीचं. हो, घाण पाणी.
हा काकी, तो झेंडा उडाला समर्थचा.
यो आई, ते बघ, ते बघ कसं पाणी जातं आई, ते बघ.
ए बघ.
सगळं मातीचं पाणी.
पत्रे धुवून गेले ना पण.
जय श्रीराम.
जय.
ए तिचे पाय झाले.
सगळं माझ्या झाडाला माती पडली.
तिकडे नाही लादी ना बघ, तिकडे नाही लादी बघ. हे थांब, हे धर तिची.
ए, घरात घे.
पाठी पडाल, पाठी पडाल.
घरात घे.
ए घरात घे. होय, घरात घे ना.
हे बघ, हे पण घे, भिजलेलं आहे ना,
हे हा, हे
हा, हे
घरात घे.
घे, सगळं घे, हे पण घे.
पाय पाय देतो.
हा भिजेल, हे बघा.
ते राहू दे. आई शप्पथ.
अगं भिजणार नाही ते, हळूहळू धूळ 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 त्याच्यावर पडते.
बघ ना, म्हणून बोलतो.
ते हँडल.
ओ भाई साहब, कडक पाऊस.
ए बबल्या कुठे गेला? काढलं का?
तिकडे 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 तिकडे.
वाह, कसला पाऊस आलाय.
ए, वेदिका, गोदाड्या काढल्या ना? गोदाड्या आणल्या ना वर?
अरे झेंडा उडाला, ते बघ, झेंडा उडाला, ते बघ, ते बघ.
वारा आहे बाळा, वाऱ्यामुळे उडाला.
अरे क्या नीट चढा, नीट एकदम.
काय
काय वाटतं त्यांना?
काय काढायचं हे?
सगळं काढ, सगळं काढ.
हा?
डायरेक्ट.
चलो.
चलो.
पबजी.
गट्टू कुठे आहे?
आता दुसरं. Ton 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 ton.
ही काय मांडणी आहे काय?
उडाले पप्पा.
मांडणी आहे कुठे?
पडशील ए पाठी, ए पाठी सटकून पडशील,
त्या साईडला.
हो, काय थंडी लागते. हो आई,
पाठी सटकून पडशील.
त्या साईडला, त्या साईडला त्या
काय करणार आई, बंद कर म्हणजे.
माऊस इथे असतोय.
साईडला दरवाजा उघडा आहे.
चला, काय
ए बघ.
अरे तू त्या साईडला ना वेदांची.
अरे
What a climate, what a climate.
I शपथ.
मी खुर्ची
हो, तो व्हिडिओ मी शूट केला यार.
तिथं बरा
थांब.
आणि तो गाणं टाका.
तर भिजायचं ते आपल्याला. वेदांत, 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 आपल्याला बसायचं नाही, भिजायचं ते.
हा? घरात कसं जाऊ रे? हा.
काय पाऊस आला, नद्या व्हायला लागल्या.
हा, भिजायचे पोपट पण.
टिंग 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 टिंग.
तू तिकडे इथं
देबो
ते बाई, राजाचं पाणी आलं.
पायऱ्यांना पाणी आलं पायऱ्यांना.
पडले तनू, पाठी सटकून पडशील.
वेदांत, ते फुटेल फुटेल, ते वाजतंय.
पागल तिकडे हो.
हा.
कशाने वाजवतंय ते?
आम्ही आमचं
अरे कशाला करू, खाली होतं नाही बावळट काय
नाही, आता तुला खालीच न्यायचं आहे.
त्याने इकडे पडशील.
आवळ्या गळल्या. अहो, दाखवतो तुम्हाला समोरनं पाऊस. वा वा वा, भरपूर भरपूर पाऊस पडला. मोबाईलवर पाणी यायला लागलं. हा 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 हा.
मित्रांनो, हे बघा, इथं पिवळं पिवळं झालंय समोर, ह्याच्यामुळे येल्लो येल्लो झाले, येल्लो येल्लो नट्टी पेल्लो आहे. बघा, तुम्हाला मोबाईल मध्ये दिसत नसेल.
तनूला दाखवा पिवळा झालेला.
हा पिवळा झालेला, पिवळा. हा सनकडे झूम करतो जरा, ते बघा, सन पिवळा पिवळा झालाय, ढगांमध्ये लपलाय. बघितलं का? मस्त इथं पिवळा पिवळा झाले.
हा तर मंडळी, आता झालंय दुप रात्रीचं जेवण वगैरे झालंय आणि आता बसलोय बाहेर. तर मंडळी, आज दिवसभर तुम्ही बघितलं असाल, आज धुळीचं वातावरण होतं, पाऊस पडला. त्यानंतर अर्धा तास आम्हाला पाऊस पडताना जरा थोडासा आनंद वाटला, सुखद आनंद असा बरं वाटलं, जरा गारवा वाटला. सुरुवातीला थोडीशी भीती वाटली हवेची, पण नंतर थोडासा गारवा वाटला, बरं वाटलं. पण नंतर मंडळी बातम्यांना बघितलं तेव्हा हृदय एकदम हेलावून गेला, धक्का बसला. आमच्याकडे घाटकोपरला रमाबा रमाबाईमध्ये होर्डिंग पडलं, ॲडव्हर्टायझिंगचं होर्डिंग असतं, ते होर्डिंग खाली पडलं आणि त्यामध्ये चार ते प म्हणजे सुरुवातीला चार दाखवलं होतं, नंतर आठ आठ जणांचा मृत्यू झालेला दाखवला. खरंच अशा बातम्या येतात ना तेव्हा मंडळी खूप वाईट वाटतं, कारण कुठेतरी चांगलं घडत असतं एका बाजूला एका बाजूला आणि नेमकं त्याचा या अवकाळी पावसाचा फटका खरंच एखादा मंडळी जीव जातो ना तेव्हा खरंच खूप वाईट वाटतं. कारण ना आज कोण विचार करा, कोण कुठला विचार घेऊन घराच्या बाहेर पडला असेल आणि नेमकं त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला असेल, काय वाटलं असेल त्याच्या घरच्यांना. म्हणजे विचार करा, पावसाचा सीझन नाही, काय नाही, आणि त्या पहिल्याच पावसात अवकाळीच्या सीझनामध्ये हवेच्या ह्याच्यामध्ये जर ते होर्डिंग पडून एखाद्याचा मृत्यू होत असेल तर खरंच मनाला वेदना देणारी गोष्ट आहे. वाईट वाटतं. बऱ्याच ठिकाणी असं झालं. आज विचार म्हणजे आप हे जेव्हा कसं वाटतं माहिती आहे का, आपल्या शहरात आणि आपल्या शहराच्या जवळ जेव्हा या गोष्टी घडतात ना तेव्हा मंडळी हृदयाला खरंच खूप चटका लागतो, खूप वाईट वाटतं. कदाचित हा मृत्यू टाळता आला असता का? आता मी हा प्रश्न विचारून संभ्रम नाही निर्माण करणार, पण खरंच हा मृत्यू टाळता आला असता का? आता बातम्यांमध्ये काही बऱ्याच गोष्टी सांगितल्या की महानगरपालिकेने त्या होर्डिंग्सच्या कंपनीला कालच नोटीस दिली होती. जर नोटीस देण्याच्या ऐवजी तो जो अतिधोकादायक होता तर तो बी एम सीने स्वतःच्या अधिकारात तो काढून घ्यायला हवा होता. त्या त्यासाठी नोटीस देण्याची काय गरज होती? निदान सात ते आठ जीव तरी वाचले असते. नंतर बघता आलं असतं काय झालं ते झालं, निदान जीव तरी वाटलं वाचले असते. म्हणजे मला वाटतं कधी कधी मंडळी ना काय माहिती आहे का, जर एखाद्याचा जीव वाचत असेल ना, एखाद्या जीवाचा जीव एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता असेल ना, तर मंडळी त्या प्रशासनाने स्वतःच्या अखत्यारीत काही ॲक्शन घ्याव्यात जीव जात असेल तर. हां, दुसरी कुठली गोष्ट असेल तर एखाद्या समजू शकतो, पण एखाद्याचा जीव जर वाचत असेल किंवा जीवावर संकट येणार असेल ना, तर मंडळी त्या गोष्टीवर तिथल्या प्रशासनाने, स्थानिक प्रशासनाने कारवाई करणं गरजेचं आहे. खरंच त्या सर्व मृतात्म्यांना श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. असो मंडळी, पहिलाच पाऊस आणि पहिल्याच पहिलीच दुर्घटना हे लावून जातं. तर असं मंडळी या गोष्टी आयुष्यात चालतच राहतात. आयुष्य म्हटल्यानंतर या गोष्टी असायच्याच, सुख दुःख आलंच. पण मी तेच म्हणतो ना नेहमी, आप जोपर्यंत आपल्यावर येत नाही ना ती गोष्ट तोपर्यंत मंडळी त्याचं दुःख खूप जाणवत नाही. आणि मला जाणवलं म्हणजे मी बोललो ना, हे जेव्हा दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये, दुसऱ्या शहरांमध्ये घडत असतं तेव्हा त्याची गंभीर त्याचं गांभीर्य एवढं नसतं, पण आज हे आपल्या जवळच घडलं. असो, शासन त्या लोकांना मदत करणार आहे, काय माहिती त्या मदतीने त्यांची भरपाई होते का नाही. तर तूर्तास या व्हिडिओमध्ये आता इथे थांबूया. आज दिवसभरात आपले सबस्क्रायबर देखील दहा सबस्क्रायबर वाढले, मला बरं वाटतं. एक सबस्क्रायबर जरी वाढला तरी मला आनंद होतो, आणि इथे तर चक्क दहा सबस्क्रायबर वाढलेत, तर खूप बरं वाटतं. चला मंडळी, या वाईट आणि छान अशा गोष्टीवर आपण आता हा व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.